नवयुवकांना राजकारण व समाजकारणाचा अभ्यास व्हावा तसेच योग्य दिशा मिळावी, शासकीय योजनांचा सर्वसामान्य फायदा करून घेता यावा असा उद्देश ठेवून kalyan पूर्व भारतीय जनता पार्टी आमदार गायकवाड यांच्या जनसंपर्क कार्यालयात आमदार सुलभाताई गायकवाड तसेच युवा नेते वैभव गायकवाड यांच्या प्रमुख उपस्थितीत भारतीय जनता पार्टी एकशे बेचाळीस युवा नेता प्रमुख चंद्रशेखर म्हात्रे, भाजप कार्यकर्ता जयश्री सानप यांच्या प्रमुख समन्वयातून अनेक युवकांनी भारतीय जनता पार्टी पक्षात प्रवेश केला. यावेळी तरुणातून भाजपच्या माध्यमातून देशाच्या विकासाच्या प्रक्रियेत नेहमी सहाय्यभूत ठरण्याचे आश्वासन दिले.
माझी माझी ही संपूर्ण टीम ही मा मी आणि माझी संपूर्ण टीमची इच्छा आहे की आम्ही भाजपाच्या कार्यात, आम्ही वहिनींच्या व दादां आपल्या गणपत शेठ दादांच्या विचारांनी भाजपाच्या कार्यात व आपली जेवढी कामं असतील त्यात आम्ही आमचे पूर्ण योगदान देऊ. असं नाही आहे की आम्ही आमचं शिक्षण सोडून पूर्ण हे करणार आहे. आमचं आमच्या शिक्षणावर पण ध्यान असेल, आम्ही कार्यात पण मदत करू. इथं मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय Maharashtra.
सूरज मिलीमनी, janshakti, kalyan.